नमस्कार मंडळी मी आहे वंशिता जाधव साळुंके बीपीएस ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आजपासून नवरात्री सारख्या या पवित्र आणि पावन सणाला सुरुवात झाली आहे आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे म्हणजेच नवरात्रीची पहिली माळ आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण नवरात्रीच्या या नऊ दिवसात नवदुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे हा पहिला दिवस नवदुर्गेचे जे पहिले स्वरूप आहे देवी शैलपुत्रीला समर्पित आहे आणि म्हणून नवरात्रीच्या नव निमित्ताने आपण आज शैलपुत्री मातेची कथा पाहणार आहोत दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे शैलपुत्री माता पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शैलपुत्री मातेची पूजा आणि आराधना केली जाते पहिल्याच दिवशी पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात आणि या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुद्धा सुरुवात होते आता या देवीचं म्हणजेच शैलपुत्री मातेचं स्वरूप कसं आहे ते आपण पाहूया या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फुल आहे आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता त्यावेळी तिचे नाव सती असे होते तिचा विवाह भगवान शंकरांशी झाला होता एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला या यज्ञासाठी त्यांनी सर्व देवदेवतांना आमंत्रण दिले होते परंतु त्यांनी भगवान शंकरांना या यज्ञासाठी आमंत्रण दिले नाही आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली तिने आपली इच्छा भगवान शंकरांजवळ प्रकट केली तेव्हा शंकरांनी तिला सांगितले प्रजापती दक्ष काही कारणात सौ माझ्यावर नाराज आहेत त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे परंतु मला मुद्दाम यज्ञाचे आमंत्रण त्यांनी दिले नाही आणि अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला काही योग्य वाटत नाही आणि भगवान शंकरांनी समजावून सांगितले तरीही तिचे समाधान काही होत नव्हते वडिलांचा यज्ञ पाहणे आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले तिचा आग्रह पाहून शंकरांनी तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली त्यानंतर सती तिच्या वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट सुद्धा दिली नाही सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते नातेवाईकांची ही वागणे पाहून तिला अत्यंत वाईट वाटले आणि राग सुद्धा आला आणि तिथे भगवान शंकरांच्या प्रति तिरस्काराची भावना असल्याचे सुद्धा तिला दिसून आले नक्शाने भगवान शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते ते सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितलेले तेच योग्य होते असे तिला वाटले आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन आणि नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योग अग्नीत जाळून घेतले आणि याविषयीची माहिती जेव्हा भगवान शंकरांना मिळाली तेव्हा त्यांनी लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्याच्या स्वरूपात जन्म घेतला यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली पार्वती हेमवती हे तिचीच नावे होती शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशीच झाला होता पूर्वजन्माप्रमाणे नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे आणि शक्ती अनंत आहे तर अशा प्रकारे या देवीचे नाव शैलपुत्री असे म्हणले आता आपण पाहूयात माता शैलपुत्रीचे स्वरूप कसे आहे माता शैलपुत्रीचे वाहन नंदी आहे माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत हा नंदी शिवाचीच रूप आहे कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूल आहे जे की धर्म अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे आणि डाव्या हातात उमललेले कमळाचे फुल आहे आता आपण पाहूयात कि माता शैलपुत्रीला नवरात्रीच्या या दिवसात जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर मातेला कोणता नैवेद्य तुम्ही दाखवू शकता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती हा कायम निरोगी राहतो असे म्हटले जाते आपण जाणून घेऊया की माता शैलपुत्रीचे मंदिर कुठे आहे शैलपुत्री माता काशीनगरी वाराणसी येथे आहे तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त माता शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे सुद्धा म्हटले जाते तर मंडळी अशा पद्धतीने आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले स्वरूप असलेल्या माता शैलपुत्रीची कथा आणि संपूर्ण माहिती पाहिली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट मध्ये नक्की सांगा